आज आपण वांग आणि कैरी घालून सुक्या सोड्यांचं कालवण बनवणार आहोत.
सुक्या सोड्यांचं कालवण बनवण्यासाठी मी इथे 80 ते 90 ग्रॅम सुके सोडे घेतलेले आहेत. त्यामध्ये कोमट पाणी घालून ते 3 ते 4 वेळा धुवून घ्यायचे आहेत. त्यावर लागलेली डस्ट पूर्णपणे निघाली पाहिजे. त्यानंतर यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून साधारण अर्धा तास सोडे भिजण्यासाठी ठेवायचे आहेत. त्यानंतर एका पातेल्यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये आता 2 चिरलेले कांदे घालूयात आणि ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण तुम्हाला आवडत असेल सुक्या मच्छीमध्ये तरच घाला. आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून कांदा गुलाबीसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
कांदा परतल्यावर यामध्ये अर्धा चमचा हळद आणि मी आमचा 1 ते 1.5 चमचा आगरी मसाला घातलेला आहे. आपण आपला जो कोणता घरगुती लाल तिखट असतो तो घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये एक चिरलेला टोमॅटो घालून घेऊयात.
टोमॅटोही कांद्यासोबत एकजीव करून झाल्यावर आपण यामध्ये भिजवलेले सोडे घालायचे आहेत.
त्यानंतर यामध्ये एक कच्ची कैरी घालायची आहे आणि 2 वांगी घालायची आहेत. मी इथे कैरीचे आणि वांग्याचे चौकोनी तुकडे केलेले आहेत. आपण लांबटी करू शकतो.
सर्व छान एकजीव करून झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आवश्यकतेनुसार साधारण 1 कप पाणी घालून घ्यायचं. सर्व पुन्हा छान एकजीव करायचं आहे. त्यानंतर पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावर पाणी ठेवून आपण सोडे 15 ते 20 मिनिटे शिजवून घ्यायचे.
मध्ये मध्ये 5-5 मिनिटांनी झाकण काढून एकजीव करून घ्यायचं. साधारण 20 मिनिटांनी सोडे शिजल्यानंतर पातेल्यावरचं झाकण काढायचं आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. आपलं वांग आणि कैरी घालून गेलेला चमचमीत असं सुक्या सोड्यांचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला आपली आजची सुक्या सोड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.